मित्रांनो नमस्कार. खरं तर अडलेल्या नडलेल्या आणि वर्णव्यवस्थेच्या चौकटीत खितपत पडलेल्या लोकांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वप्रथम आरक्षण हा विषय महात्मा गांधी यांच्यासमोर ठेवला. खरं तर ते आरक्षण त्यावेळी शिक्षण आणि नोकऱ्यांच्या विषयीचं नव्हतं, तर ते राखीव जागा ज्या राजकारणामध्ये लढवल्या जाव्यात, ज्या प्रतिनिधी म्हणून लढवल्या जाव्यात त्या संदर्भातलं होतं. पुढे या आरक्षण या शब्दाला विशेष महत्त्व येत गेलं आणि समाजामध्ये जो मागे पडलेला वर्ग आहे त्याला मुख्य प्रवाहात आपण आणलं पाहिजे यासाठी राज्यघटनेमध्ये त्याला मूर्त स्वरूप देण्यात आलं आणि शेड्यूल कास्टसाठी 15% रिझर्वेशन आणि शेड्यूल ट्राईब्ससाठी 7.5% रिझर्वेशन हे राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देण्याचा प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थानं त्यांनी ते देऊन दाखवलं. आता या पलीकडे आरक्षण आणि मराठा आरक्षण या संदर्भात बोलत असताना मला आरक्षणाची एकूण वास्तव आपल्यासमोर मांडणं मला क्रमप्राप्त वाटतं. त्यामध्ये 15% हे भारतामध्ये शेड्यूल कास्टसाठी रिझर्वेशन आहे, 7.5% हे ST साठी आरक्षित आहे. या पलीकडे जाऊन ज्यावेळी 1989ला मंडल कमिशन आलं आणि त्या मंडल कमिशनच्या शिफारसी लागू केल्या, खरं तर मंडल कमिशन 1979ला आलं आणि त्याच्या शिफारसी या 89ला VP Singh गव्हर्नमेंटमध्ये लागू केल्या, त्यावेळी 27% आरक्षण पुन्हा जोडलं गेलं आणि याही पलीकडे जाऊन EWSच्या आरक्षणाच्या माध्यमातून पुन्हा 10% आरक्षण हे भारताला जोडलं गेलं. पण भारतातलं राजकारण आणि महाराष्ट्रातली कास्ट सिस्टम, ज्याला जात व्यवस्था, आपण वर्णव्यवस्था न म्हणता जात व्यवस्था हा शब्द योग्य आहे, तर त्या जात व्यवस्थेच्या प्रमाणामध्ये पुन्हा महाराष्ट्रामध्ये आरक्षण ते विभागलं गेलं. आता महाराष्ट्राचं आरक्षण काहीसं यापेक्षा वेगळं आहे. महाराष्ट्रामध्ये SC समाजाला 13% आरक्षण आहे, त्यासोबतच ST schedule ट्राईब्ससाठी 7% आरक्षण आहे, हे राज्यघटनेनुसार आहे. त्यानंतर मिळालेलं जे आरक्षण आहे ते OBC मधून आरक्षण होतं, other backward classes, OBC is other backward classes, याच्यामध्ये 19% हे OBC ला रिझर्वेशन आहे आणि SBC special backward class म्हणून 2% रिझर्वेशन आपल्याला त्यामध्ये दिलं गेलेलं आहे. आता याही पलीकडं NT A B C D nomadic ट्राईब्समध्ये 4 categories करून पुन्हा आरक्षण विभागलं गेलं, ज्यामध्ये NTA ज्याला विमुक्त जाती म्हणून आरक्षण दिलं गेलं 3%, NTB ला आरक्षण दिलं गेलं 2.5%, NTC ला आरक्षण दिलं गेलं 3.5% आणि सगळ्यात शेवटी NTD ला आरक्षण दिलं गेलं 2%. आता यामध्ये वेगवेगळ्या जातींचा समावेश यामध्ये आहे आणि मग यासोबत ओबीसींचं 19% आरक्षण आणि अर्थात SC आणि STचं मिळून 20% असणारं आरक्षण, या सगळ्या आरक्षणाची जर बेरीज आपण केली तर ती बेरीज ही 52% जास्त होते आणि यासोबतच 10%चं EWSचं रिझर्वेशन सुद्धा आपल्या वाट्याला ते आहेच.
तर ही सगळी आरक्षणाची आज परिस्थिती आहे. मग या आरक्षणाच्या संदर्भामध्ये एखादी जात ही बॅकवर्ड आहे की फॉरवर्ड आहे हे ठरवण्याचा सर्वोच्च अधिकार हा भारताच्या राष्ट्रपतींना आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आता त्यांनी एक NCBC National Commission for Backward Classes याला एक कॉन्स्टिट्यूशन, एक घटनात्मक दर्जा देऊन ते देखील स्थापन केलेलं आहे. पण त्याच्याकडे जाण्यापूर्वी आपण हे लक्षात घेऊया की मराठा आरक्षणाची सुरुवात ही खूप अगोदरपासून आहे. मराठा समाजाला एक आरक्षण मिळावं, मराठा समाज हा खरं कुणबी आहे का, तो शेती कसणार आहे का, याच धर्तीवरती पहिलंही आरक्षण मागितलं गेलं होतं. पण या सगळ्याची बेरीज लावत असताना स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि मराठा समाजाला सुद्धा OBC मध्ये घेण्यात यावं आणि ते रिझर्वेशन मराठा समाजाला मिळावं असे मंडल आयोगाच्या शिफारसी लागू केल्यानंतर हे आंदोलनाची पुन्हा एकदा सुरुवात झाली. कारण हे आंदोलन मराठा आरक्षणाचं हे काल आजचं नाही आहे मित्रांनो. ह्या आरक्षणाला कमीत कमी 30 वर्षाची धगधगती पार्श्वभूमी आहे, त्या अगोदरपासून मागणी आहे आणि जवळजवळ 30 वर्षाची एक धगधगती पार्श्वभूमी जसं मी सांगितलं की ती आहे. यामध्ये विशेषतः जे जे आयोग हे बॅकवर्ड कास्ट शोधण्यासाठी म्हणून नेमले, ज्यामध्ये काका कालेलकर कमिशन पासून ते मंडलपर्यंत केंद्राचे आयोग असतील किंवा Bapat commission, Saraf commission, Khatri commission, Rane commission, Gaikwad commission हे सगळे रिपोर्ट्स असतील, तर या सगळ्यांच्या अनुषंगानं मराठा समाजाला एक वेगळ्या पद्धतीनं पाहिलं गेलं. मी फार काही खोलात जाणार नाही, पण दोन कमिशनचा उल्लेख या ठिकाणी करेल. 2014ला आलेलं राणे कमिशन आणि 2017मध्ये आलेलं गायकवाड कमिशन. 2014मध्ये राणे कमिशनने 16% रिझर्वेशन हे मराठा समाजासाठी देण्यात यावं अशी शिफारस सरकारकडे केली आणि 2017मध्ये मराठा समाजाला 13% आणि 12% असं आरक्षण विभागून शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये द्यावं अशी शिफारस गायकवाड कमिशनने तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या सरकारकडे केली. अर्थातच हायकोर्टाने या आरक्षणामध्ये आणि या सर्वेमध्ये काही दुरुस्त्या सुचवल्या. गायकवाड कमिशननुसार महाराष्ट्र सरकारने दिलेलं आरक्षण हे हायकोर्टात तर टिकलं, मात्र ते सुप्रीम कोर्टात टिकू शकलं नाही. माझ्या सांगण्याचा या पूर्ण व्हिडिओचा अर्थ असा आहे की मराठा समाजाला SEBC मधून आरक्षण मिळू शकतं का? मराठा ही स्वतंत्र जात व्यवस्था म्हणून मागास समजली जाऊ शकते का? की मराठा समाजाला पुन्हा एकदा OBCतूनच आरक्षणाचा पर्याय आहे, यावर मी भाष्य करणार आहे. पण या गोष्टीचा पूर्वार्ध या व्हिडिओमध्ये मी बोलेल आणि लवकरच मी या व्हिडिओचा उत्तरार्ध सुद्धा करणार आहे, ज्याच्यामध्ये OBC मध्ये मराठा समाजाचं आरक्षण कुठे आहे आणि कशा पद्धतीने असणार आहे. तुर्तास मी हे सांगेल की SEBC मध्ये जे आरक्षण आपल्याला देण्यात आलं आणि जे हायकोर्टामध्ये टिकलं ते सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज करण्यात आलं.
अनेक अनेक लोकांनी त्यामध्ये पिटिशन्स दाखल केल्या आणि सगळ्यांची एक पिटिशन करून Jayashree Patil versus chief minister of Maharashtra अशी ती केस झाली आणि त्या केसमध्ये एक भलं मोठं एक 500 पानाच्या पलीकडं एक वेर्डिक्ट सुप्रीम कोर्टाने दिलं. आता हे दिल्यानंतर सुप्रीम कोर्टाने त्यामध्ये काही ठळक बाबी म्हटलेल्या आहेत, जसं की मंडल कमिशनने 1989ला ज्यावेळी शिफारसी लागू केल्या गेल्या त्यावेळी त्यांनी असं म्हटलं होतं की कोणतीही जात ही मागास ठरवण्यासाठी आपल्याला एक 11 पॅरामीटर्स दिलेले आहेत, त्याची 22 मूल्यांकन दिलेलं आहे. म्हणजे 11 गोष्टी आहेत, त्याला 22 मार्क आहेत. ती जर स्केल आपण पास करू शकलो तर ती कम्युनिटी, ती कोणतीही कम्युनिटी असेल तर ती मागास समजण्यात यावी. मग त्याच्यामध्ये सोशल, ज्याला सामाजिक पॅरामीटर्स म्हणू, त्याच्यासोबत एज्युकेशनल शैक्षणिक पॅरामीटर्स आहेत आणि अर्थातच इकॉनॉमिक, ज्याला आपण आर्थिक पॅरामीटर्स असं म्हणतो. ह्या सगळ्या याच्यावरती विभागणी करून त्या 11 मार्काच्या संदर्भात, 11 मुद्द्यावर असणाऱ्या 22 मार्कांच्या संदर्भात मंडलमध्ये बोलण्यात आलेलं आहे. खरं तर याच पट्टीला धरून गायकवाड कमिशनने सर्वे केलेला होता की आपल्याला ही जात ही बॅकवर्ड कशी ठरवता येईल या अनुषंगाने. झालं असं की कोर्टात जो सर्वे सुप्रीम कोर्टाने बघितला तो सर्वे खरंच अचंबित करणारा होता. म्हणजे ही मराठा समाजाची दिशाभूल होती की सर्वे असा करायला सांगितला होता का तो सर्वे तसा केला गेला हे मला माहित नाही, पण माझा एक तर्क असा आहे की मराठा समाजाच्या आरक्षणावर फक्त राजकारण व्हावं असं काही लोकांना वाटत असल्यामुळं कदाचित तो सर्वे तसा दिला गेला. मी सुप्रीम कोर्टात दिली गेलेली काही आकडेवारी मी तुमच्यासमोर मांडणार आहे, ज्यामध्ये गायकवाड कमिशनने एकूण लोकांचा सर्वे केलेला आहे, त्याचा क्वांटम आहे, त्याची आकडेवारी आहे 46,629. म्हणजे आपण जे म्हणतो की मराठा समाज हा महाराष्ट्राच्या 11-12 कोटी जनतेच्या प्रमाणामध्ये 30 ते 32% आहे, म्हणजे जवळपास 3.5-4 कोटी मराठा समाज आहे. आणि आपण पकडून चालू की 3 कोटी मराठा समाज आहे असं जर आपण पकडलं तर 3 कोटीच्या प्रमाणामध्ये सॅम्पल सर्वेची आकडेवारी होती 46,629, एवढ्याच लोकांचा सर्वे करण्यात आला. यामध्ये दुसरी गोष्ट अशी झाली की या सर्वेनुसार फक्त 950 लोक हे अर्बन पॉप्युलेशन मधले होते, म्हणजे शहरी भागात राहणाऱ्या फक्त 950 लोकांचा सर्वे करण्यात आला, बाकी सगळी लोक ग्रामीण भागातली होती. आणि या सर्वेमध्ये विशेष करून मुंबई हे वगळूनच टाकलेलं होतं. आता याही पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर या सर्वेनुसार सुप्रीम कोर्टाने असं त्यामध्ये म्हटलेलं आहे की एकूण पॉप्युलेशनच्या 0.02% सुद्धा सॅम्पल सर्वे नाही. मग जर एवढा कमी जर क्वांटम त्याच्यामध्ये असेल, एवढी कमी आकडेवारी जर आपण सर्वेसाठी घेतलेली असेल, तर सुप्रीम कोर्ट काय आधारावर मराठा समाजाला आरक्षण देणार, हा सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह आयोगाच्या आकडेवारीवरच होता. आणि हेच पुढे वाढत गेलं आणि खऱ्या अर्थाने SEBCचं आरक्षण हे स्ट्राईक डाऊन करण्यात आलं, ते खारीज करण्यात आलं. सुप्रीम कोर्टाने हे आरक्षण अशा पद्धतीनं देता येणार नाही असं सांगितलं. आता त्याला एक रेफरन्स दिला गेला की इंदिरा साहनी केसचा. इंदिरा साहनी केसमध्ये 52%च्या वर, 50%च्या वर मुळात आरक्षण देता येत नाही असं सुप्रीम कोर्टाने या अगोदरही सांगितलेलं आहे. ज्यावेळी ही Jayashree Patil versus state of Maharashtra ची केस होती, त्यामध्ये असं देखील सांगण्यात आलेलं होतं की इंदिरा साहनीचं जजमेंट हे ओव्हरराईड करण्यात यावं. याचा अर्थ त्या जजमेंटचा पुनर्विचार करण्यात यावा आणि 50%च्या वर रिझर्वेशन देता यावं. पण मुळात रिझर्वेशनची सिस्टमच यासाठी लावली गेलेली आहे, जसं मी सुरुवातीलाच सांगितलं की मागच्या प्रवाहातली लोक मुख्य प्रवाहात आणता यावीत. मग इंदिरा साहनी केसमध्ये सुप्रीम कोर्टाने असं देखील सांगितलेलं आहे की in extraordinary circumstances we can override the cap of 50%. म्हणजे 50% रिझर्वेशनची कॅप जी लावलेली आहे ती आपण ओव्हरराईड करू शकतो, पण त्याला खूप एक्स्ट्राऑर्डिनरी सर्कमस्टान्सेस पाहिजे. म्हणजे अगदीच एखादी जात खूपच रिमोट एरियामध्ये राहते, अगदीच ते संसाधनांपासून खूपच दूर आहे, तर अशा जातीचा समावेश त्यामध्ये करता येईल असं सुप्रीम कोर्टानं इंदिरा साहनीमध्ये म्हटलेलं आहे. पण तशी काहीशी परिस्थिती मराठा समाजाच्या बाबतीत दिसून येत नाही. तर यामध्ये मराठा समाजाचं जे सर्वेक्षण केलं गेलं ते खूप वरवरचं सर्वेक्षण हे गायकवाड कमिशनने केलं, ज्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये SEBC यासाठी दिलेलं 13% आणि 12%चं जे आरक्षण होतं ते टिकू शकलं नाही. आता दुसरा मुद्दा आहे की या आरक्षणावरती आपण एक राज्य सरकारकडून क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केलेली आहे. आता हे क्युरेटिव्ह पिटिशन काय असतं? मुळात या एक ज्युडिशियल हेरार्कीमध्ये, ज्युडिशियल उतरंडीमध्ये, या सगळ्या न्यायिक प्रक्रियेमध्ये अगोदर आपण हायकोर्टामध्ये गेलो, हायकोर्टानंतर सुप्रीम कोर्टामध्ये गेलो, सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा एकदा 5 जजेसच्या बेंचने दिलेला निर्णय हा पुन्हा एकदा लार्जर बेंचने म्हणजे 7 जजेसने किंवा 9 जजेसने त्याचा पुनर्विचार करावा यासाठी एक पुनर्विचार याचिका त्यामध्ये दिली जाते. ठीक आहे, तर ही दिली, ही याचिका सुप्रीम कोर्टामध्ये टिकली नाही. त्यानंतर आपल्या राज्यघटनेमध्ये क्युरेटिव्ह पिटिशनचा उल्लेख कुठेही नाही, मात्र आपल्याला एक तरतूद त्याच्यामध्ये अशी आहे की ज्याला आपण असं म्हणूया की जे आपण रुटीन प्रोसेस म्हणतो, तर त्या प्रोसेसला धरून आपण क्युरेटिव्ह पिटिशन आपण घेतलेलं आहे. क्युरेटिव्ह पिटिशनचा अर्थ असा आहे की सुप्रीम कोर्टाचे जे 3 जे सिनियर मोस्ट जजेस आहेत, जे सगळ्यात वयस्कर 3 जजेस आहेत, त्यांच्याकडे ही केस पुन्हा एकदा रेफर करण्यात यावी. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं ते क्युरेटिव्ह पिटिशन आपण दाखल केलं. आता ते 3 जजेस त्याचं पुनर्विलोकन पुन्हा एकदा करतायत. मात्र सुप्रीम कोर्टाच्या इतिहासामध्ये सुप्रीम कोर्टाने आपले स्वतःचे जजमेंट्स बऱ्याचदा बदलले, परंतु आपला जजमेंट आज दिलाय आणि पुढच्या महिन्यात किंवा 6 महिन्यात जजमेंट बदललंय असं फारसं पाहायला मिळत नाही. त्यामुळे SEBCचं आरक्षण जसं सुप्रीम कोर्टातून नाकारलं गेलं तसंच ते क्युरेटिव्ह पिटिशन मधून सुद्धा नाकारलं जाणार आहे. त्यामुळे आत्ता असणाऱ्या आरक्षणाच्या आकडेवारीच्या पलीकडे मराठा समाजाला स्वतंत्र SEBC मधून आरक्षण मिळेल असं तुर्तास तरी आत्ता वाटत नाही. ही झाली एक बाब. आता हे वाटत नाही म्हटल्यानंतर अजून 2 पर्याय याच्यामध्ये उरतात मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी. याच्यानंतरचा दुसरा पर्याय येतो की OBC मधून आरक्षण द्या, आणि तिसरा पर्याय असा येतो की ज्या चुका गायकवाड आयोगामध्ये झाल्या त्या चुका होऊ नयेत यासाठी पुन्हा एकदा मागासवर्ग आयोगाकडून सर्वे करा. आता याच्यामध्ये ऑनरेबल शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली जो मागासवर्ग आयोग पुनर्गठित करण्यात आलेला आहे त्यांनी पुन्हा एकदा सर्वे सुरू केलेला आहे. आता तो सर्वे डेटा गोळा करण्यासाठी आहे आरक्षण देण्यासाठी म्हणून का आरक्षणाचा फायदा हा राजकारणात व्हावा म्हणून डेटा कलेक्ट केला जातो याच्यावरती मला बोलता येणार नाही, परंतु तुर्तास तरी हेच सांगेल की आपल्याला तो डेटा मराठा आरक्षणासाठी म्हणून द्यावा लागेल. जर हा डेटा पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने, सायंटिफिक पद्धतीने, ॲडक्वेट पद्धतीने जर तो मांडता आला, त्याचा जर सॅम्पल साईज 25% पेक्षा जास्त घेता आला तर खऱ्या अर्थानं त्या डेटाला काहीतरी किंमत पुढे चालून कोर्टात असणार आहे. हा झाला दुसरा भाग. तिसरा भाग जो येतो तो OBC मधून मराठ्यांना आरक्षण मिळेल का या संदर्भात मी लवकरच आपल्याशी बोलणार आहे. तुर्तास धन्यवाद.